हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण एकच वाक्य करणार आहोत बारा काळांमध्ये, पण has has, has have, had had अशी एकाच वाक्यात दोन क्रियापदं सेम कशी येतात ते या वाक्यांमधून आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ निश्चित शेवटपर्यंत पहा, खूप उपयोगाचा आणि वेगळा असा हा व्हिडिओ आहे. Let us begin, करूया आपण सुरुवात. पहिलं मराठी वाक्य लिहिलं आहे, मी नाश्ता करते किंवा करतो. मी नाश्ता करते किंवा करतो. आता ह्या वाक्याला पहिला सब्जेक्ट घ्यायचा नेहमी इंग्लिश करताना आणि नंतर आपण क्रियापद घेतो, वर्ब घेतो. तर इथे आपण नाश्ता करणं, आता ह्याला आपण आय हा सब्जेक्ट घेणार, हे तर सरळ आहे मी म्हटल्यावर. नाश्ता करणं, नाश्त्याला शब्द आहे ब्रेकफास्ट. I take breakfast म्हणू शकतो, टेक हे क्रियापद घेऊ शकतो, किंवा I have breakfast, have हे क्रियापद सुद्धा घेऊ शकतो टेकच्या ऐवजी. तर जशी टेकची रूपं आपण बदलणार काळानुसार, त्याचप्रमाणे हॅव या क्रियापदाची रूपं आपण काळानुसार बदलतो. आता ते कसं, ते हॅव हा क्रियापद, हॅव हे क्रियापद घेऊन मला तुम्हाला सांगायचंय. तर सुरुवात करायच्या आधी हॅव या क्रियापदाची पाच रूपं आपण पाहूया. व्ही वन, व्ही म्हणजे वर्ब म्हणजे क्रियापद. मग पहिलं रूप आहे have, V one have. V two आहे हॅड, भूतकाळी रूप आहे ते, V two had. V three H A D हॅडच आहे परत व्ही थ्री सुद्धा. व्ही फोर म्हणजे क्रियापदाला, मूळ क्रियापदाला I N G लागतं, म्हणून हॅवला I N G लावून हॅव्हिंग. आणि व्ही फाईव्ह म्हणजे मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस लागतं. आता इथे हॅवचं हॅज हे व्ही फाईव्ह होतं. तर ही झाली हॅव या क्रियापदाची पाच रूपं. मुख्य क्रियापद म्हणून आपण हॅव घेणार आहोत. ओके, मग आता पहिलं वाक्य होणार I have breakfast. हेच झालं, एवढंच वाक्य. आय हा आपला कर्ता झाला, हॅव हे आपलं क्रियापद झालं आणि नाश्ता या शब्दासाठी आपण घेतला ब्रेकफास्ट. मी नाश्ता करते किंवा करतो, I have breakfast. Okay, second पाहूया. मी नाश्ता करत आहे. आता आत्ता करतेय किंवा मी आत्ता करतोय, चालू क्रिया. मग I subject घेणार, एम आय आहे म्हणून एम घेणार आणि क्रियापदाचं I N G वालं रूप घेणार. I am, I N G वालं रूप having. I am having breakfast. Okay, I am having breakfast. I am having breakfast.
थर्ड वन, मी नाश्ता घेतलेला आहे. आता ह्याचा अर्थ माझा नाश्ता करून झालेला आहे, कंप्लीट झालेली क्रिया वर्तमान काळातली. त्यावेळेला आपण आय हा आपला सब्जेक्ट इथे तोच आहे, हॅज किंवा हॅव घेतो. आता आयला हॅव लागतं म्हणजे रचनेनुसार सब्जेक्ट प्लस हॅज किंवा have plus V three ही रचना असते. इथे आपण आय म्हटल्यावर हॅव घेणार, I have. आता I have झाल्यावर जे क्रियापद असेल मूळ आपण घेतलेलं, आता आपण हॅव हेच क्रियापद घेतोय नाश्ता घेण्यासाठी म्हणून, त्या क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचंय. I have had, तिसरं रूप हॅड ते आपण घेतोय. I have had breakfast. I हा झाला कर्ता, हॅव हे रचनेतलं हॅव आलं, हॅड हे रचनेतलं व्ही थ्री आलं आणि ब्रेकफास्ट नाश्ता म्हणून. I have had breakfast, माझा नाश्ता करून झाला आहे, मी नाश्ता घेतलेला आहे, कंप्लीट झालेली वर्तमान काळातली क्रिया आहे ती. आता नंबर फोर पाहूया. मी नाश्ता करत आहे बराच वेळ. बराच वेळ मुद्दाम लिहिलंय ब्रॅकेटमध्ये. जेव्हा एखादी गोष्ट आपण बराच वेळ करतो त्यावेळेला आपण चौथा काळ म्हणजे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस, चालू पूर्ण वर्तमान काळ वापरतो आणि म्हणून आपण इथे सब्जेक्ट घेणार आय. चालू पूर्ण वर्तमान काळात रचना हॅव किंवा has plus been plus V four म्हणजे I N G वालं रूप. हा, तर आता रचनेनुसार पाहूया. पहिला आय हा आपला कर्ता आहे, हॅज किंवा have, I म्हटल्यावर have, I have been, मग जे मुख्य क्रियापद आपण घेतोय त्याचं व्ही फोर म्हणजे I N G वालं रूप, I have bin having आणि इथे आता breakfast, I have been having breakfast. बरोबर, हे वाक्य कंप्लीट झालं, I have been having breakfast. पुढे पाहूया नंबर फाईव्ह, मी नाश्ता घेतला. घेतला म्हणजे भूतकाळ झाला, पूर्ण भूतकाळ म्हणजे त्याला आपण साधा भूतकाळ मराठीत म्हणतो, सिंपल पास्ट टेन्स इंग्लिशमध्ये म्हणतो, तेव्हा आपण व्ही टू घेतो. मग आय हा कर्ता, व्ही टू या क्रियापदाचं आपलं काय आहे, हॅड, I had breakfast असं ते पुढचं वाक्य होईल आपलं. मी नाश्ता घेतला, I had breakfast. Okay, I had breakfast. Number six, मी नाश्ता घेत होते किंवा घेत होतो. आता ही क्रिया भूतकाळातली आहे पण ती चालू क्रिया आहे, म्हणून आय हा सब्जेक्ट असणार आहे, वॉज किंवा वर घ्यायचंय आणि क्रियापदाचा I N G वालं रूप घ्यायचंय. मग आय घेतला की ते वॉज, एक वचन वॉज असतं, I was, I N G वालं रूप V four, I was having आणि breakfast, I was having breakfast. हा, मी नाश्ता घेत होते, करत होते, करत होतो असं म्हणताना I was having breakfast. त्याच्या पुढे मी नाश्ता केला होता म्हणजे भूतकाळात पूर्ण झालेलं ते माझं करून, म्हणून मग त्यावेळेला आपण नाश्ता केलेला, कम्प्लिटेड ऍक्शन, पास्ट परफेक्ट, पूर्ण भूतकाळ घेणार. मग subject plus had plus V three परत. हा, म्हणून इथे आता सब्जेक्ट आपला आयच आहे. I had आणि व्ही थ्री पण हॅड आहे इथे. या क्रियापदाचा आपल्या व्ही थ्री हॅड आहे. I had had breakfast आहे ना गंमत? डबल कसं येत आहे ते कळतंय ना? पहिलं हॅड आहे ते रचनेनुसार हॅड आहे, त्या रचनेनुसार, काळाच्या रचनेनुसार. इथे दुसरं हॅड आहे ते मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप. आपण क्रियापद घेतोय हॅव, हॅवचं तिसरं रूप आपलं हॅड, म्हणून हे जे दुसरं इथे हॅड आलंय ते ते तिसरं रूप आहे. I had had breakfast. हा, त्याच्या पुढे मी नाश्ता करत होते किंवा करत होतो बराच वेळ. आता भूतकाळातलीच क्रिया पण बराच वेळ चालू असलेली क्रिया, म्हणून मगाचसारखं फक्त भूतकाळी हॅड वापरून. ओके, I हा आपला सब्जेक्ट, हॅड प्लस बीन हे रचना आहे. हा, हॅड प्लस बीन प्लस क्रियापदाचं चौथं रूप I N G वालं. I had been having breakfast. I had been having breakfast. मी नाश्ता करत होते, करत होतो, बऱ्याच वेळाची क्रिया. ओके, त्याच्या पुढे मी नाश्ता करेन, भविष्यकाळ आहे, सिंपल फ्युचर, साधा भविष्यकाळ, विल घ्यायचं आणि व्ही वन घ्यायचं. I will, will किंवा शल पण चाललेला आहे असल्यामुळे आता आपण विल घेऊया. विल सगळ्यांनाच चालतं. I will आणि मूळ क्रियापद आपलं V one have. I will have breakfast, बरोबर? I will have breakfast. त्याच्या पुढे मी नाश्ता करत असेन, भविष्यकाळात चालू क्रिया असेल, मी नाश्ता करत असेन, मग त्यावेळेला परत पहिला आपण आय घेणार सब्जेक्ट नेहमीच, विल घेणार, भविष्यकाळ म्हटला की विल असायलाच हवा, मध्ये बी येतं रचनेनुसार आणि V four I N G वाला क्रियापद येतं. I will be having breakfast. ते I will be having breakfast रचनेनुसार आपण बनवलं ते पण. त्याच्या पुढे मी नाश्ता केला असेल, जे माझा नाश्ता करून झालेला असेल, भविष्य काळात पूर्ण झालेली क्रिया. मग परत आता आपण कसं घेणार रचनेनुसार? आय घेणार, भविष्यकाळ म्हणून विल असायलाच हवा. I will have, हे भविष्यकाळाचं म्हणजे फ्युचर परफेक्ट टेन्स, पूर्ण भविष्यकाळाची रचना. Will plus have plus V three. I will have, आता व्ही थ्री आपलं काय इथे? Had. I will have had breakfast. I will have had breakfast. Will have आणि हॅड. परत एकदा नंतर सांगते ते डबल डबल काय येत आहे ते. ओके, आणि शेवटचं आता नंबर ट्वेल्व, मी बराच वेळ नाश्ता करत असेल. बराच वेळ मी ब्रॅकेटमध्ये लिहिलंय. आता शेवटच्या वाक्याला बराच वेळ मध्ये आपण इंग्लिशमध्ये काय म्हणू ते लिहिते. आय हा कर्ता, बरोबर? बराच वेळाची क्रिया आहे. आय हा कर्ता आहे, विल असायलाच हवं कारण भविष्यकाळी आहे. I will have been ही रचनेनुसार will plus have plus been plus V four. इथलं व्ही फोर आपल्या क्रियापदाचं having. I will have been having, काय करत असेल मी? ब्रेकफास्ट. आणि बराच वेळ हे जर आपल्याला इंग्लिशमध्ये लिहायचं झालं तर आपण लिहू for a long time. For a long time, मी बराच वेळ नाश्ता करत असेन, असं वाक्य आपलं बनलं. आता एकदा पाहूया कुठे ते डबल डबल आलंय, have, has, had यातल्या गोष्टी. हं बघूया. I have breakfast, मी नाश्ता करते किंवा करतो. I am having breakfast, मी नाश्ता करत आहे आत्ता. I have had breakfast इथे आलंय. हा, आता इथे अर्थ आधी मुळात काय झाला? मी नाश्ता घेतलेला आहे, नाश्ता नाश्ता करून झालेला आहे असा अर्थ झाला. त्या वाक्याच्या रचनेला हॅज किंवा have plus V three ही आपली रचना असते. त्यातलं हॅज किंवा हॅव मधलं हॅव आलं आय आहे म्हणून. व्ही थ्री आपण क्रियापद म्हणून हॅव घेतोय आणि म्हणून त्याचं व्ही थ्री हॅड ते पुढे आलंय. I have had. समजा आपण टेक हे क्रियापद घेतलं असतं तर टेकचं व्ही थ्री टेकन, या हॅडच्या जागी टेकन आलं असतं. I have taken breakfast. ते जे टेकन व्ही थ्री आहे त्याप्रमाणे आता हॅव हे आपण क्रियापद म्हणून घेतोय, नाश्ता करणं याला हॅव पण म्हणतो आपण, ते घेतल्यामुळे व्ही थ्री आलं हॅड, असं ते एकत्र आलं, have had ही जोडी झाली. त्याच्या पुढे I have been having breakfast. आता ही have bin having ही बराच वेळ जेव्हा क्रिया चालू असते वर्तमान काळात तेव्हा have plus been plus V four. मग आता have bin हे तर आहेच, हॅव्हिंग हे कुठून आलं? मूळ क्रियापदाचं जे आपण क्रियापद घेणार आहोत त्याचं व्ही फोर म्हणजे I N G वालं रूप हॅव्हिंग, have bin having अशा पद्धतीने ते तयार झालं. त्याच्या पुढे I had breakfast, had भूतकाळ आहे, मी ब्रेकफास्ट केला, बस एवढंच. I was having breakfast, me breakfast करत होतो किंवा मी करत होते, चालू क्रिया भूतकाळातली. I had had breakfast, इथे परत हॅड हॅड. आता इथे परत या वरच्यासारखंच सेम, फक्त भूतकाळ, सब्जेक्ट प्लस हॅड, भूतकाळ असल्यामुळे हॅड, आणि हे आहे क्रियापदाचं तिसरं रूप. मग आता आपलं क्रियापद मूळ जे आपण वापरतोय ते घेतोय आपण हॅव, त्याचं तिसरं रूप आहे हॅड, ते इथे आपण वापरलंय had. I had had breakfast. समजा त्या हॅडच्या जागी आपण टेक क्रियापद घेतलं असतं तर काय आलं असतं? टेकन. I had taken, क्रियापदाचं टेकचं तिसरं रूप टेकन ते आलं असतं. I had taken breakfast. त्याऐवजी हॅव क्रियापद असल्यामुळे तिसरं रूप हॅड आलं आता, बस एवढंच, पण एकत्र बघताना हॅड हॅड आलंय. हा, next is I had been having breakfast. रचनेनुसार बराच वेळाची क्रिया भूतकाळातली या प्रेझेंट चौथ्या काळाची आहे तशीच ही आठव्या काळाची. Had plus been plus V four, had been having, बराच वेळ मी ब्रेकफास्ट करत होतो किंवा होते.
I will have breakfast, भविष्यकाळ, मी ब्रेकफास्ट करेन. I will be having breakfast, me breakfast करत असेन, चालू क्रिया भविष्यकाळातली. I will I will have had breakfast, परत एकदा आलं एकत्र बघा जोडी. I will have had breakfast, तिसरा काळ भविष्यकाळातला, future perfect tense. Will plus have plus V three. परत मगाशी वर जे सांगितलं ते सेम. Will have हे आलं भविष्यकाळ जो आहे काळ चालू त्याच्या रचनेनुसार. V three had, V three म्हणून आलंय. टेक क्रियापद घेतलं असतं तर काय आलं असतं? Taken. I will have taken breakfast. इथे आपण हॅव क्रियापद घेतलंय म्हणून I will have had breakfast. Okay, म्हणून have had एकत्र आलं परत. आणि नंबर फोर ला लॉंगर पिरियड ऑफ टाइम, बराच वेळाची क्रिया भविष्य काळातली. I will have been having breakfast. For a long time जेव्हा म्हणायचं असेल बराच वेळ, तेव्हा फॉर अ लॉंग टाइम इंग्लिशमध्ये म्हणायचंय. परत रचनेनुसार will plus have plus been plus V four. Having हे आपलं व्ही फोर आहे इथे, व्ही फोर हॅव्हिंग, ते हॅव्हिंग आलं. अशा पद्धतीने ही गंमतशीर एक रचना म्हणून सांगितली. एकत्र अशी जोडी येऊ शकते, have had, had had, have had अशा पद्धतीने येऊ शकतं ते. पण एक असतं ते ऑक्झिलिअरी, काळ दाखवणारं म्हणून क्रियापद आलेलं असतं, आणि दुसरं जे असतं ते आपण ते वापरतोय, त्याबद्दलच बोलतोय, त्या क्रियेबद्दल बोलतोय असं ते क्रियापद असतं, मेन वर्ब, मुख्य क्रियापद म्हणून. अशा पद्धतीने अशा जोड्या बनतात काही काही विशिष्ट वाक्यांमध्ये जिथे हॅव हेच आत्तासारखं मुख्य क्रियापद आपण घेतो. आज हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा हा व्हिडिओ. चॅनल माझं सबस्क्राईब करा. Thank you very much for watching this video. Me Vinaya Tembe, me M A with English literature Mumbai युनिव्हर्सिटीतून केलंय, बी एड केलंय मुंबई युनिव्हर्सिटीमधून आणि डिप्लोमा इन काउन्सिलिंग केलं आहे S N D T university Churchgate मुंबईतून. आणि मी बरीच वर्ष, पंचवीस तीस वर्ष इंग्लिश हा सब्जेक्ट शिकवतेय, लहान म्हणजे सातवी आठवीच्या मुलांपासून ते अगदी बी ए लेवल पर्यंत. आणि स्पोकन इंग्लिशचे क्लास मी ऑनलाईन सुद्धा घेतेय. जर कोणाला इंटरेस्ट असेल तर प्लीज दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप तुम्ही करू शकता. Thank you very much once again. Bye bye.